बघा मित्रांनो, आपण खेकडे पकडायला आलो, आपल्या जाळ्यामध्ये खेकडे खेकडे अडकलेले बघा. असे प्रकारे आपण काढ राहिलो बघा त्याला जाळ्यातून फाडून फाडून. इकडे आलेला आहे मित्रांनो, बघा बेस्ट छोटा काढून घेऊ आपण त्याला.
दाखव कोणता खेकडा आहे.
हे असा
हा बघा.
बघा मित्रांनो, खेकडा किती मोठा लागलेला आहे आपला. जाळे बघायला आलतो मित्रांनो आपण खेकड्यासाठी जाळे टाकले होते, ते आता बघू राहिलो आपण. इथं पण आलेला आहे बघा एक मोठा असा प्रकार खेकडा.
दोन आहे वाटतं, दोन आहे, दोन आहे. खाली एक त्याच्या तिथं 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 खेकड्या बसेल. एक पिल्ल.
दोन आहे मित्रांनो, पिल्लू एक छोटा
पिल्ल आहे त्याचा, लहान आहे एक मोठा.
एक लहान एक मोठा.
बऱ्याच जाळे बाकी आणखीन तिकडंपर्यंत. असं इकडं जायचं आपल्याला बघत बघत. तर तुम्ही इथं बघा, आपण मासे काढ लागलो इथं. चिला हे मग ते खेकडा काढ लागलो.
खेकडा मासा काहीच बघा,
बघा किती मोठा आहे.
नांगे बघा मित्रांनो किती मोठा आहे त्याच्या, खतरनाक साईजचा खेकडा आहे
चावल्या तर बोट बाजूला काढते ना डायरेक्ट, असं खेकडा आहे.
डायरेक्ट बाजूला.
आता आणखीन पुढं बघा तुम्ही, शिंपला गुतून आलं त्याच्या त्या.
कुठे खेकडा?
त्या बघा आणखीन एक खेकडा आला.
आणखी एक खेकडा आला मित्रांनो, सुपर बघा.
चौथा खेकडा आहे मोठा.
चौथा खेकडा आहे मित्रांनो मोठा. जाळं पाडून काढ लागतं मित्रांनो त्याला, तेव्हा ते निघतं नाही चावतं मित्रांनो ते.
पुढं बघा आणखीन.
असा खेकडा आला मित्रांनो बघा. आत्ताशी आला एक खेकडा बघा.
भरपूर टाईम आला नव्हता तिकडं मागच्या जाळ्यात आम्ही मागं बघितले, तिकडे भरपूर टाईम झाला तर आला नव्हता, तर आत्ताशी आला फायनली. हा बघा लहानाच आहे हो, मीडियम साईज.
लहान आहे एकदम लहान.
पुढं बघा तुम्ही आणखी.
पुढं बघा मित्रांनो. हा व्हिडिओवर नवीन असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला. आपण असेच माशाचे खेकड्याचे फिशिंगचे व्हिडिओ आणत असतो मित्रांनो. मोठ्या मोठ्या माशाचे व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो आपण यूट्यूबवरती. आज स्पेशल खेकडा फिशिंग करायला आलतो मित्रांनो आपण. बघा मित्रांनो, ते खेकडा आलेला डबल आपल्याला काढून घ्या आपण त्याला. काढतो
चावला भावांना त्याला त्या खेकडा
चावला होता मित्रांनो ते मला.
लहानाचे पण चावला ते बी मस्त भयानक.
मोठ्या रे खेकडा.
जाळ्यातले घाण गुतली त्याच्यामुळं.
बघा मित्रांनो, दगड उचलले जाळ्यामध्ये, नुसतं दगड खेकड्यासाठी टाकलेत मित्रांनो आपण, पण दगडात लागले आपल्याला सगळे जाळ्यामध्ये. बघू मित्रांनो खेकडा कधी येतो पुढं. बघा मित्रांनो, असा डॉन आलेला आहे आपल्याला बघा, असं मार्केट सुपर खेकडा मित्रांनो बघा केवढा मोठा आहे गावठी खेकडा एकदम सुपर, काळा भंगार दिसतोय बघा मित्रांनो.
गावठी खेकडा, गावठी खेकडा आलेला आहे, काळा
खेकड्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा बघा.
कडक खेकडा आहे.
कडक माल, कडक सबस्क्राईब.
सातवा आहे खेकडा, सातवा आहे वाटतं, सातवा खेकडा आहे.
हा सातवा खेकडा
आणखीन थोडे जाळे बाकी आपले त्या निशाणीपर्यंत ते दिसत असेल थर्माकॉल तिथलं, तर नक्कीच पुढं बी बघा तुम्ही व्हिडिओ.
बघा मित्रांनो, किती जाम धरलं त्याने, रांगी तुटली त्याची बघा. असं बारकर खेकडा आहे मित्रांनो.
भावांना आपले जाळे कट केलेले आहे तिकडे खेकड्यांनी. आता पुढं चाललो बघायला तिकडं त्या निशाणीकडं. तर चला पुढं.
खेकडा आलेला आहे आपल्याला डबल.
डबल एक निशाणी इकडं निशाणी पैसे आलं तर आणखीन एक खेकडा आला.
आपण इकडच्या निशाणी आलतो तर लगेच एक खेकडा आला आपल्याला जास्त बघा. कापून काढू आपण त्याला जाळे. हा जास्त गुंतलेला आहे मित्रांनो खेकडा.
निघायला नाही वाटतं तेव्हा पॅक गुतला वाटतं आहे ना. पॅक गुतलेला आहे जास्त, जाळे फाडून काढा लागला. हे बघा.
निघला फायनल मित्रांनो बघा. अरे टाकून देऊ आपण त्याला. बेस्ट पुढं बन्या का आला बघा असं पद्धत. तर असे खेकडे लागलेले मित्रांनो आपल्याला. फार जास्त गुतला मित्रांनो ते एकदम पॅक असं. बघा मित्रांनो असं खेकडा आहे. मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, नवीन सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye.